नमस्कार मित्रांनो, इंग्रजांनी भारतामध्ये घडवून आणलेल्या काही महत्त्वाच्या लढाया, त्यामध्ये कर्नाटक युद्ध, बंगालचे युद्ध, म्हैसूरचे युद्ध, मराठा युद्ध आणि शीख युद्ध. कर्नाटक युद्धामध्ये पहिले युद्ध 1746 ते 1748, दुसरे 1748 ते 1754 आणि तिसरे जे साप्ताहिक वार्षिक युद्ध आहे ते 1756 ते 1763. बंगालचे युद्ध, त्यामध्ये प्लासी 1757 आणि बक्सार 1764. म्हैसूरचे युद्ध पहिले 1767 ते 1769, दुसरे युद्ध 1780 ते 1784, तिसरे युद्ध 1790 ते 1792, चौथे युद्ध 1799, ज्यामध्ये टिपू सुलतान मारला गेला. मराठा युद्ध पहिले 1775 ते 1782, दुसरे युद्ध 1803 ते 1805 आणि तिसरे युद्ध 1817 ते 1818. शीख युद्ध पहिले 1845 ते 1846 आणि दुसरे 1848 ते 1849. Thank you.